Nachu Kirtanachya Rangi या भागासाठी आज आपल्यासोबत आहेत माण तालुक्यातील मोगराळे येथील उत्तमराव जगदाळे महाराज. त्यांना सर्वजण काका म्हणतात. काकांचा कीर्तनकारापर्यंत कसा प्रवास झाला हे आता आपण त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेणार आहोत.
कृष्ण हरे, जय जय राम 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 कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हरी माऊली.
रामकृष्ण हरे.
बर, शाळा किती झाली तुमची?
चौथी नापास आहे.
बर, पुढं काय केलं?
पुढं काय म्हणजे असा विषय झाला की चौथीतनं निघाल्यानंतर शाळा शिकायसारखी जागा नव्हती. थोरला भावाला नाद लागला होता भारुडाचा, ह्याचा भजनाचा, लेझमाचा. त्याच्यामुळं मुंबईला ते गेले. पुन्हा त्या नादात काय अजिबात प्रपंच बघितला नाही, काय नाही. मधव्या भावाला बी शाळा शिकला आणि ते शिक्षक झालं. त्याच्यामुळं मला शाळेतनं निघून शरीने शेती करावी लागली. त्या दोघांची बी शेती केली, मपली शेती केली. पण काही दिवसानंतर भागना म्हणून साठी पुन्हा फलटणला जाऊन फलटणची बी हमाली केली. शेती करीत करीत इथं पोरं दोन तीन पोरं झाल्यामुळं भागना झाले. त्यातनं पुन्हा नंतर मुंबईला गेलो. पण मुंबईला जाऊन शरीने सुद्धा पंधरा दिवस हे मुंबईला राहायचं आणि आठ दिवस गावी येऊन शेती करून त्यात पुन्हा मग गुरु करावा लागला. गुरु केल्यानंतर आम्हाला ज्ञान प्रगट झालं आणि ज्ञान प्रगट झाल्यानंतर मग पुढे कीर्तन, भजन, प्रवचन, वाद्यकाम, पेटी सगळं म्हणजे माझ्या हातून काही शिल्लक राहिले नाही. पार पाय पेटी, बँडचा ढोल, साधा ढोल वाजवून त्या नादाला लागलो. आणि नंतर पुन्हा मग हे नादाला लागल्यानंतर असं वाटलं की जगाने काय केलं आणि आपण काय केलं, गुरुने केलं म्हणून साठी आपण सुद्धा हा विषय झाल्यानंतर मी आपले दिंडी काढायचा विषय माझ्या मनात आला आणि थोरला भावाने कीर्ती मिळवली किंवा वेश सुद्धा पचवलं. त्याच्यामुळं जगात त्यांची कीर्ती वाढली, त्याच्यामुळं आपली कशात कीर्ती वाढेल म्हणून साठी मी ही दिंडी काढून शरीने हा मेळावा दहा गावचे काय मुंबईकडून काय कराड कोल्हापूरकडचे माणसं मिळून हे दिंडी मी आळंदी ते पंढरपूर चालू केलेले आहे. आता सोळा वर्ष झालं.
बर, आता मला सांगा माऊली, मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं मगाशी बोलताना सांगितलं गुरु केला, गुरु कोण होते ते?
हा, शंकर महाराज रसाळ.
बर, मगाशी तुम्ही असंही सांगितलेलं आहे की भाव भावांना दिंडी सुरू केली, भावाचं नाव काय?
हो, राजाराम भाऊ जगदाळे आणि संपत भाऊ जगदाळे.
बर, या दोघांना
थोरला भाऊ राजाराम भाऊ आणि मधवा भाऊ संपत जगदाळे आणि मी उत्तमचे भाऊ जगदाळे, असं म्हणजे तिघ जणी आम्ही भाऊ भाऊ.
आणि तिथून मुलं बाळं झाल्यानंतर त्या मुलांचं सुद्धा काय भागानं म्हणून साठी काय मुंबईला जाऊन पुन्हा माघारी आलो आणि हे मार्ग धरला.
बरं, तुम्ही आता अ, कीर्तन पण सांगताय, प्रवचन सांगताय, कीर्तन सांगताय तुम्ही.
हो.
मग राजकारणात म- नाद कसा लागला आणि सरपंच कसं झाला मग?
नाही, सरपंच झालो म्हणजे मुंबई सोडल्या सोडल्या जरा थोडंसं काय असं वाटायला लागलं, काहीतरी आपले कशात किरकिर आहे म्हणून गावात आल्यानंतर गावातले लोक सगळे म्हणायला लागले, काका तुम्ही उभं राहा, सरपंच केला, तुमच्यासारखा माणूस पाहिजे. म्हणून साठी मी पंधरा वर्षे मला कोणी काय म्हणजे विरोध केला नाही. पंधरा वर्षे सरपंच केली, हायस्कूल मी उभं केलं, मंदिर तुकाराम महाराजांची मूर्ती बसवली, मंदिर बांधलं आणि ते नाद लावला, हे नाद लावला. तर आज लोक म्हणते ते काका तुमची कीर्ती बहुत मोठी झालेली आहे, दहा पंधरा वर्ष न पैसा कोणाचा घेता मी संपूर्ण त्यात विभाग झालो आणि लोकांना तो सेवेला चांगलं मार्गदर्शन दिलं. पंधरा सोळा वर्ष आपलं माणसं बाहेर येणारे बी, गुरु येणारे बी आणि भजनी येणारे बी, असे करून इथं जवळजवळ सोळा तुमचा बीजाचा सोळा जवळजवळ बावीस तेवीस वर्ष चालवला. पण काही दिवस पुन्हा बाजूला पडलो आहे जरा आणि हे मार्ग पुन्हा धरला दिंडीचा न्याचा.
बर बर, एक सांगा, पहिलं कीर्तन कुठं झालं तुमचं?
पहिलं कीर्तन झालं होतं तुकाराम महाराजाच्या मंदिरामोरच. मी मंदिर बांधल्यानंतर पहिलं कोणीच कीर्तनला नव्हतं आणि ते मूळ सुरुवात असल्यामुळं छोटासा कार्यक्रम आपला मी इथं गावातच दोन तीन कार्यक्रम केले आणि पुन्हा नंतर बाहेर पडलो.
कीर्तनाला?
हा, कीर्तनाला पण नंतर बाहेर पडलो.
मग लोकांनी काय विचारलं काय, कीर्तन कसं झालंय, काय सांगितलं का तुम्हाला?
नाही, सांगत होते की, परंतु मला असं वाटायला लागलं कीर्तनपेक्षा प्रवचन करू नये, मोठं महाराज होण्यापेक्षा आपलं साधं महाराज असणार किंवा बुवा असणार हेच बरं. महाराज म्हणल्यानंतर ते कीर्ती लय मोठी वाटते किंवा त्याच्यात लय अंग, पण हे लहानपण दे का देवा तुझा म्हणजे साखर जरावा, कारण लहानपणात मोठं होणं तेवढं महत्वाचं आहे.
म्हणजे आपलं माळकरी किंवा बुवा हे मोठं आहे त्याच्यात.
हा, मग आपलं थोड्यात ना लहान पायरीत ना पायरी पायरीने पायरी चढत आलो आपलं.
प्रवचन कुठं झालं पहिलं मग तुमचं?
प्रवचन माझं इथं मोगराळ्यात बी झालं, पुन्हा तुमच्या जवळजवळ सप्तमी सात आठ मुंबईवर नेऊन चालू केलं. तकडे कीर्तनामध्ये तुमचे उपाळ, मांडव खडक, दालवडी, येंचुर्णी, बागाची वाडी, लक्ष्मीनगर ह्या साईड सात आठ दहा सप्तमी चालू मुंबईवर नेऊन केलं. त्याच्यामुळे माणसं अजूनही म्हणतात की नाही धन काका तुम्ही पाहिजे आमच्या धंदे ह्याला सप्त्याला.
बर, तुम्हाला पखवाज वाजवता म्हणजे पेटी वाजवता आणि ढोलही वाजवता,
सर्व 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 काहीच माझ्या हातनं शिल्लक राहिलं नाही. डेबडे वाजवतो, ढोलचे वाजवतो, बँडचा ढोल वाजवतो, साधा ढोल वाजवतो, पायपेटी वाजवतो, भारूड बी केलं, कीर्तन बी करतोय, प्रवचन करतोय, काही माझ्याकडे शिल्लक नाही. आज फिटल्या माझ्या कोडे बहुत साजेल माझ्याकडे, कुठले वसूल नडेल तिथं जाऊन शरीर मी उभा राहतो.
हे वेळ कसा काढता मग?
का आता पोर आहेत वा जरा बघतात ना, आपण सकाळ संध्याकाळी येऊन तेवढं ट्रॅक्टर कडून करून घ्यायचं आणि आपलं मोर मार्ग बघायचं.
आणि पुस्तक वाचता केव्हा मग देवाचे?
पुस्तक बिस्तक वाचायचं नाही काय ना, बाकी वाचनच करायचं नाही. आत्मबुद्धीनं ज्ञान प्रकट झालं. आता फक्त ज्ञानेश्वर आपलं कवा तरी पाणी एक रोजच्याला वाचतो, त्या ज्ञानातून आपल्याला ज्ञान प्रकट झालं किंवा पूर्वी लिहून ठेवलेलं ते आत्ता उदयाला येतं म्हणजे काय,
आता मला सांगा, तुमचं वय किती आहे?
वय आता शहाऐंशी चालू आहे.
शहाऐंशी. आणि आज पण तुम्ही अं, अं, बीज म्हणजे मोगराळ्यातनं आळंदीला जाता, आळंदीवरनं पंढरपूरला जाता, हा तुमचा पालखी सोहळा आहे.
शहाऐंशी चालू. हा, आळंदी ते पंढरपूर. हा,
हे कसं नियोजन करता, मग किती दिवस लागतात तुम्हाला?
हे अगोदर एक महिनाभर मला नियोजन करावं लागतं. ट्रॅक्टर, ट्रक, पाण्याचे टाके, रथाला पुन्हा ट्रॅक्टर, हे असं नियोजन एक महिनाभर करावं लागतं. तेव्हा ते हांडवेल काढणं, हांडवेल वाटणं, धान्य आपण काय असणार आहे ते घेऊन शेणे लागणारे किती तर ते अगोदर घेऊन नीट करणं आणि ते दळण भरडण करून गाडीत टाकून शेणे मग वाट धरणार.
आता काका एक सांगा, म्हणजे शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. आता हे सगळं तुम्ही कीर्तन भजन करता, अं, संसाराचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे, पण हे वारीला जाता तुम्ही, आज वय पण तुमचं ऐंशीच्या पुढे आहे, पण ह्याच्यात तर नक्की तुम्हाला मिळतं काय?
हा हा
म्हणजे?
काय मिळत नाही. मी आता एक बाकीचा विषय नाही, मूळ सुरुवात आहे तो आपण स्वतःचा खर्च करून स्वतःच्या खर्चानं मी दिंडी काढण्याचा प्रयत्न केला. चार लाखभर रुपये माझे पदरचे जातात. लोकांना सन्मार्गाला लावून चार रुपये गेले तरी चालू शकतील. आणि मी असे असे काहीतरी थोडस दोन दोन रुपये माझ्या परिस्थितीने करून मी.